Hello everyone and welcome to Baby Viraj channel. आज आपण इथे बनवणार आहोत शेवयांचा उपमा किंवा मग त्याला आपण व्हेजिटेबल उपमा असंही म्हणतो. नाश्त्यासाठी एकदम हेल्दी आहे आणि बाहेर इतका पाऊस आहे तर हेल्दी खाणं जरुरी आहे. तर हे बनवण्यासाठी आपण काय काय करणार आहोत, तर याच्यासाठी आपल्याला लागणार आहेत शेवया. तर तुम्ही मी हे घरगुती शेवया आहेत, म्हणजे घरातल्या शेवया आहे. हे रोस्टेड शेवया मार्केटमध्ये पण मिळतात. इथे मी एका पॅनमध्ये तेल न टाकता डायरेक्ट शेवया टाकल्या आहेत आणि त्या मी भाजून घेणार आहे. ते तेलाचा बिलकुल वापर करायचा नाही याच्यामध्ये. आणि पहिले आपण याला थोडासा ब्राउनिश होऊ द्यायचा आहे. त्याला जसं जसं गरम होतं तर ते पटकन खाली ब्राऊन व्हायला सुरुवात होते किंवा काळं पण पडतं, म्हणून त्याला लवकर लवकर असं तुम्ही बघू शकता साईडला आपल्याला त्याला टर्नअप करत जायचं आहे आणि त्याला ब्राउनिश करायचं आहे. खूप डार्क ब्राऊन नाही, फक्त कलर चेंज आपल्याला करणं गरजेचं आहे. आता मी इथं गॅस बंद केला आणि आता एका मी प्लेटमध्ये काढून घेईल आणि थोडंसं याला थंड व्हायला सुरुवात होईल. तोपर्यंत आपण याला काय काय साहित्य लागतं ते पण बघू आणि मग याला फोडणी द्यायला पण सुरुवात करू. तर आता मी इथे नियर अबाउट गॅस एकदम बंद आहे, पण पॅन गरम असल्यामुळे जितकं होईल तेवढं मी त्याला ब्राऊन करायला सुरुवात करते. तर आता हे भरपूर त्याचा कलर चेंज झाला. आता एक प्लेट घेऊया आणि प्लेटमध्ये हे ड्राय शेवया जे आहे त्या काढून घेऊ आणि साईडला ठेवू. सेम पॅन मी यूज करणार आहे आणि यामध्ये आपण तेल टाकायचं आहे. साधारण आपण पोहे ज्याच्याने खातो तसे तीन ते चार चमचे मी याच्यात तेल टाकलं आहे. तेल गरम झाल्यावर मोहरी टाकायची आहे, त्यानंतर जिरं टाकायचं आहे. चांगल्यापैकी गरम झाल्यानंतर इथे काही गोष्टी ऑप्शनल आहेत, जसं मी याच्यामध्ये आता टाकणार आहे लसूण, कारण की लसूण पावसाळ्याच्या दिवसांमध्ये खाणं गरजेचं आहे. त्याच्याने आपल्याला काही इन्फेक्शन जास्त करून होत नाही. सपोज पोट्याचे इन्फेक्शन्स असतील तर ते होणार नाही, म्हणून आपल्याला लसूण टाकणं गरजेचं आहे आणि ते ऑप्शनल आहे. नसेल आवडत, बरेच जण श्रावण वगैरे सुरू असला की त्यावेळेस कांदा लसूण खात नाही, तर तुम्ही ते स्किप करू शकता. याच्यामध्ये मी कढीपत्ता पण ॲड केला आहे, त्याचबरोबर कांदा पण ॲड केलेला आहे. खूप डार्क ब्राऊन आपल्याला करायचं नाही, परतवायचं नाही आहे, काही नाही, फक्त याला गरम करायचं आहे आणि याला व्यवस्थित हलवत राहायचं आहे, म्हणजे हे खाली चिटकणार नाहीत. जोपर्यंत आपला कांदा गरम होतोय, मी इथे जवळपास दोन ग्लास पाणी घेतलं आहे आणि आता मी ते गरम करत ठेवतीये. आता आपला इथे कांदा गरम झाला, थोडासा परतून द्यायचा. याच्यामध्ये मी कॉर्न्स टाकलेले आहेत. सगळ्या गोष्टी ऑप्शनल आहेत, तुम्हाला हवं असतील तर वेगळ्या गोष्टी पण टाकू शकता. एक छोटीशी ढोबळी मिरची, थोडंसं गाजर हे मी टाकते, कारण की आपण शेवया ह्या ज्या आहेत ते व्हेज व्हेजिटेबल्सचा बनवतो आहे आणि मुलांसाठी हे खूप हेल्दी आहे. मुलांसाठीच काय सगळ्यांसाठी. तुम्ही हे टिफिनमध्ये पण मुलांना देऊ शकतात, काही हरकत नाही आहे. आणि आता याला पण थोडंसं गरम करायचं आहे. आपल्याला भाज्या खूप भाजायच्या नाही आहे किंवा आपल्याला शिजवायच्या वगैरे नाही आहे, थोड्याशा कच्च्या असल्या तरी चालतील, कारण की आपल्याला पुढे याच्यामध्ये पाणी पण ॲड करायचं आहे. त्याच्यामुळं खूप याच्यामध्ये टाईम न घालवता आता आपल्याला फक्त याला ग्रीनिशच ठेवायचं आहे. या शेवया पुन्हा आपण याच्यामध्ये टाकून घेऊ आणि सगळ्या भाज्या आणि शेवया एकत्र करू. आता भाज्या शेवया तर आपल्या ऑलरेडी भाजले गेलेले आहेत, पण आपले व्हेजिटेबल्स पण याच्यामध्ये चांगले मिक्स झाले पाहिजे, म्हणून आपण शेवया आणि भाजी जे आपण सगळं टाकलेलं आहेत व्हेजिटेबल्स त्या सगळ्या व्यवस्थित परतवून घेऊ. तेल तेवढंच आहे जेवढं मी तुम्हाला सांगितलं, तीन ते चार चमचे तेवढंच मी याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता आपल्याला जवळपास आपले भाज्या त्या आहेत त्या थोड्याशा स्मूथ पण झाल्या आहेत. पाणी खूप जास्त टाकायचं नाही, नाहीतर मग त्या सगळ्या ज्या आहेत त्या चिटकतील आणि चिगट होतील. आपल्याला थोड्याशा लुसलुशीत मऊ अशा करायच्या आहेत आणि सेपरेट होऊ शकतात अशा करायच्या. आता याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकूया. मीठ म्हणजे किती, अर्धा चमचा मीठ याच्यामध्ये मी वापरणार आहे. तर एका जागी न टाकता थोडंसं हातानेच तुम्हाला स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि हे पण आपण मिक्स करूया. पाणी खूप जास्त ॲड नाही केलेलं मी, पाणी थोडंसं कमीच ॲड केलं आहे, कारण की आपल्या ऑलरेडी ज्या शेवया आहेत त्या रोस्ट करून झालेल्या आहेत, त्याच्यामुळे शिजायला जास्त वेळ लागणार नाही. झाकण ठेवायचं, एक पाच मिनिटांनी ओपन करायचं, पण मेक शुअर की पूर्ण पाणी याचं शिजलं म्हणजे आटलं नाही पाहिजे, थोडंसं पाणी याच्यामध्ये शिल्लक पाहिजे. थोड्याशा शेवया कच्च्या असल्या तरीही चालतील, काही हरकत नाही आहे. आता ह्या स्टेजवर आपण याच्यामध्ये मसालेज ॲड करू. म्हणजे सगळ्यात पहिले एक चमचा धने पावडर मी ॲड करणार आहे, एक चमचा तिखट ॲड करणार आहे. तिखट आपल्या सोयीनुसार, मला जास्त तिखट आवडतं म्हणून एक चमचा वापरते, तुम्ही थोडंसं कमी टाकलं किंवा मुलांना देणार असाल तर थोडं कमी तिखटचा वापर करा, किंवा तुम्हाला तिखट कितपत आवडतं त्याच्यावर अवलंबून आहे. आता हे चांगलं व्यवस्थित मिक्स करा, पण मेक शुअर की थोडंसं पाणी राहायला पाहिजे, नाहीतर मग ते खूप तिखट लागेल, मिरची मिरची लागेल आपल्याला, त्याच्यामुळे थोडंसं ते पाणी असणं गरजेचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून झालं. आपल्या भाज्या ज्या आहेत ना त्या ॲज it is कलरमध्ये आहेत, त्यांचा कलर चेंज नाही झालेला आणि शेवयांना पण मस्त. आता मी गॅस बंद केला आहे, पण थोडासा वाफ भरू देईल मी याच्यामध्ये आणि आता गॅस ऑफ केला. थोडंसं एक दोन मिनटासाठी ठेवल्यानंतर हे आपण सर्व करूया आणि एकदम कलर बघा किती छान झाला आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि शेवया नक्की करून बघा.